नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज मी भात लावायला आलो आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे भात लावण्यासाठी कसं आमच्याकडे आऊत धरलं जातं आणि कशी शेती केली जाते, कसं नांगर धरलं जातं ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमच्याकडे कसे छोटे छोटे नाले भरून जातात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पावसाचे नाले जे आहेत, छोटे छोटे झरे जे आहेत ते वाहतात मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला नांगर कसं धरलं जातं आमच्याकडे ते मी तुम्हाला दाखवणार आहे इथं मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्याकडे भात लावणीसाठी जे नांगर धरलं जातं, जे औत धरलं जातं त्याचे अशा पद्धतीने नांगरणी केली जाते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.